झाला आम्हाला का ते 10-15 वर्षापासून पायी दिंडी जातं, तर ह्या वर्षी त्यांचं पूजेसाठी आरतीसाठी सिलेक्शन झालं. तर आम्हाला जेव्हा समजलं आम्हाला खूप आनंद झाला. ग्रामस्थ, घरचे मंडळी सर्वांना आनंद झाला. आम्हाला 10:30 वाजता रात्री पुजाऱ्याचा फोन आला की तुमच्या आईवडिलांच्या पूजेसाठी सिलेक्शन झालेलं आहे, तर तुम्ही लाईव्ह बघू शकता. रात्री 2 वाजेनंतर ज्यावेळेस पूजा चालू होईल त्यावेळेस तुम्ही बघू शकता.
घरात भरपूर चांगलं वातावरण. देवाचं म्हटल्यावर आमचं इथं पिनाकेश्वर मोठा महादेव मंदिर आहे. घरामध्ये नाथांची भक्ती करता सर्व. ते पायी साधारण जवळजवळ 15 वर्ष झाले ते पायी दिंडीत जाता. दरवर्षी विठ्ठल याच्यात दिंडीत जाता. पण यावर्षी खूप मोठं काही भाग्य काही हे भेटलं की त्यांना त्यांचं सिलेक्शन डायरेक्ट मुख्यमंत्र्यांसोबत महापूजामध्ये झालं. आम्ही खूप सर्व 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 खूप
काय भावना आहे तुमच्या सगळ्यांच्या?
सर्व कुटुंब सर्व आनंदी.
खूप सर्व आनंदित आहोत.
की.